सावनेर पोलीस विभागाला नवी दिशा देणारे अधिकारी माननीय श्री सागर खर्डे सर यांची SDPO पदावर नेमणूक, परिसरात समाधान व्यक्त. सावनेर पोलीस उपविभागात उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO म्हणून माननीय श्री सागर खर्डे यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या नियुक्तीबाबत पोलीस विभागासह नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून भविष्यातील कामकाजाबाबत सकारात्मक अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. माननीय खर्डे सर हे यापूर्वीही विविध ठिकाणी कार्यरत असताना गुन्हे उकल, शिस्तबद्ध प्रशासन आणि लोकाभिमुख पोलिसिंग याबाबत चांगली कामगिरी बजावलेली आहे. महिला सुरक्षितता, सायबर गुन्हे प्रतिबंध आणि युवकांशी संवाद यासारख्या उपक्रमांमध्येही त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. सावनेर, कळमेश्वर, हिंगणा परिसरात शांतता आणि कायदा सुव्यवस्थेची स्थिती सुदृढ ठेवण्यासाठी त्यांचे अनुभव आणि कार्यपद्धती उपयुक्त ठरतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. स्थानिक प्रतिनिधी, पत्रकार आणि सामाजिक संस्था यांनी त्यांचे स्वागत केले आहे. CT India न्यूजच्या वतीने आणि वैयक्तिकरित्या माननीय सागर खर्डे सर यांना हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा. CT India न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.